भुसावळ तालुक्यात कुऱ्हा, सुनसगाव, गोजोरे, वराडसीम येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. भुसावळ तालुक्यातील कुऱ्हापवलचे येथील सरपंच यांच्या सूचनेनुसार ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे आणि आउटपोस्ट मध्ये ठाणेदार युनुस शेख यांनी ध्वजारोहण करण्यात आले. गोजोरे येथे शहाजी अण्णा पाटील व शाळेत शोभा चौधरी यांनी ध्वजारोहण केले. वराडसीम येथे पाणीपुरवठा कर्मचारी जगन्नाथ दगडू इंगळे यांनी तर बेलवाळ येथे सरपंच उज्ज्वला सोनवणे तर शाळेत रोशनी भंगाळे यांनी ध्वजारोहण केले. सुनसगाव येथे सरपंच काजल कोळी यांनी ध्वजारोहण केले. सर्व ठिकाणी पोलीस पाटील, पदाधिकारी व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.